Geo Marathi, ते धडक ते धडक.
गावरान परंपरेच्या स्वादाला घरगुती मायेचा स्पर्श आणि घाण्यावरील शुद्ध तेलाची हमी. विविध मसाले तुमच्या जेवणाला देतात परिपूर्णता. याशिवाय आपल्या जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी सर्व प्रकारच्या चविष्ट आणि चटकदार चटणी आणि एकदम शुद्ध प्रतीचे घाण्यावरील ताजे तेल देखील आम्ही काढून देणार. तर आमच्याकडे विविध प्रकारच्या शेवया देखील खवय्यांचा आनंद द्विगुणितच करणार. महात्मा गांधी विद्या मंदिर समोर, विट्याचा राजा कॉर्नर येथे आजच या आणि अनुभवा ओम श्री गुरुमाऊलीची झणझणीत दर्जेदार चव. ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी, ड्रायफ्रुट्स अँड मसाले, चव जी कायम लक्षात राहील. संपर्क आपल्या स्क्रीनवर. तासगाव जिल्हा परिषद निवडणुकीत रोहित पाटलांनी मोठं यश मिळवलंय. सहा जिल्हा परिषद गटांपैकी चार गटांवर पाटील गटाचे उमेदवार विजयी झालेत. संजय काकांच्या उमेदवारांना झटका देत रोहित पाटलांनी जिल्हा परिषदेच्या जागेवर पकड मिळवली आहे. तासगाव तालुक्यात नुकत्याच पार पडलेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीचा निकाल सोमवारी जाहीर झाला. या निवडणुकीत आमदार रोहित पाटील यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाने सहापैकी चार गटांवर निर्विवाद वर्चस्व गाजवत आपला बालेकिल्ला राखला आहे. माजी खासदार संजय काका पाटील गट आणि काँग्रेसला प्रत्येकी एका जागेवर समाधान मानावे लागले. तालुक्यातील सहा जिल्हा परिषद गटांपैकी चार गटांवर पाटील गटाचे उमेदवार विजयी झाले आहेत. त्यानुसार मांजर्डे गटातून मोहन नाना पाटील, सावळज गटातून विजय विश्वास धेंडे, विसापूर गटातून अर्जुन जनार्दन पाटील, चिंचणी गटातून अविराज पाटील या चौघांनीही प्रतिस्पर्धी उमेदवारांचा मोठ्या फरकाने पराभव करत दणदणीत विजय मिळवला. या विजयामुळे तालुक्याच्या राजकारणावर रोहित पाटील यांची पकड अधिक घट्ट झाल्याचे स्पष्ट झाले आहे. तर येळावी जिल्हा परिषद गटातून काँग्रेसचे अमित विजयराव पाटील यांनी विजय मिळवत पक्षाचे अस्तित्व टिकवून ठेवले. तर मने राजुरी या प्रतिष्ठेच्या गटात माजी खासदार संजय काका पाटील यांचे समर्थक शशिकांत जमदाडे यांनी बाजी मारली.
निकाल जाहीर होताच तासगाव तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी गुलालाची उधळण करत आणि फटाक्यांची आतषबाजी करत मोठा जल्लोष साजरा केला. हा विजय सर्वसामान्यांचा आणि रोहित दादांच्या नेतृत्वावरचा विश्वास आहे, अशा भावना कार्यकर्त्यांनी व्यक्त केल्या.
Geo Marathi, ते धडक ते धडक.